रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर एकादशी निमित्त अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. माहेर माझे लय लय दूर चंद्रभागेच्या तीरावर, माहेर माझे लय लय दूर चंद्रभागेच्या तीरावर. भेटून येऊ पुंडलिक भावाला, भेटून येऊ पुंडलिक भावाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लाविते जनाबाई, पंढरपुरात ढवळ्या गाई रवी लाविते जनाबाई. हिरवा चारा पेंडी टाका गाईला, हिरवा चारा पेंडी टाका गाईला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात माझे आई बाप विटेवरी उभा कटेवरी हात.
पंढरपुरात माझे आई बाप, विटेवरी उभा कटेवरी हात, अलिंगण देते बाई गरुड खांबाला, अलिंगण देते बाई गरुड खांबाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.